रामकृष्ण हरी. मी सोहम विश्वनाथ वारागडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृतीप्रित्यर्थ घेण्यात येणाऱ्या हस्तलिखित स्पर्धेमध्ये आम्ही महाराष्ट्राची संत परंपरा या विषयावर संत महिमा हे हस्तलिखित साकारले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक संतांचे कार्य, रचना, ग्रंथसंपदा याची अनेक विविध माहिती संग्रहित केली आहे. यातून आपल्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. हेची दान दे गा देवा, तुझा विसर ना व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. जय.
चला तर मग पाहूया आमच्या शाळेने बनवलेले हस्तलिखित. यामध्ये आमच्या सर्व बालचमूंनी सक्रियपणे सहभाग घेतला. काहींनी चित्रे काढली, काहींनी क्राफ्ट तयार केले, विविध प्रकारची कारणभाऊच्या वस्तू तयार केल्या. मिळालेली सर्व माहिती त्यांनी छान सुंदर हस्ताक्षरामध्ये याच्यामध्ये रेखाटलेली आहे, लिहिलेली आहे. तर मग हे सर्व करताना आमच्या या मुलांना खूप मनस्वी आनंद झाला आणि या सगळ्यांच्या श्रमातून सुंदर असं आमचं हस्तलिखित तयार झालेलं आहे. तर हे पाहून तुम्हालाही सर्वांना खूपच आनंद होईल आणि तुमच्याही ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल.